नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया E P F pension संबंधित महत्त्वाची अपडेट. तुमच्या पेन्शनमध्ये होईल दुप्पट वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. जर तुम्ही E P F pension योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. सरकारने नुकतेच E P F पेन्शनमध्ये सुधारणा करण्याचा प्रस्ताव दिला आहे, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या पेन्शनची रक्कम दुप्पट होण्याची शक्यता आहे. हे बदल सर्व सरकारी आणि खाजगी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा फायदा ठरणार आहेत. चला तर मग जाणून घेऊया या सुधारणा काय आहेत आणि त्यांचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो. E P F pension पेन्शनमध्ये बदल करण्याचे कारण. हे सुधारणा करण्यामागे मुख्य कारण म्हणजे कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा कालावधी, योगदान आणि वेतनानुसार अधिक योग्य पेन्शन मिळवून देणे. आजपर्यंत E P F पेन्शनची रक्कम ही मुख्यतः निश्चित प्रमाणावर होती आणि काही लोकांना ती त्यांच्या जीवनासाठी पुरेशी वाटत नव्हती. आता सरकार या योजनेत सुधारणा करत आहे, ज्यामुळे पेन्शनधारकांना त्यांच्या मेहनतीला आणि योगदानाला योग्य मोबदला मिळणार आहे. E P F pension योजनेची सद्यस्थिती. E P F pension योजनेत कर्मचाऱ्यांच्या मासिक पगाराचा काही टक्का भाग त्याच्या भविष्यकालीन निवृत्ती निधी म्हणून काढला जातो. यामध्ये नियोक्ता देखील समान रक्कम जमा करतो आणि या रकमेचे एक मोठे भांडवली निधी बनवले जाते, जे निवृत्ती वेतनाच्या स्वरूपात देण्यात येते. तथापि सध्या E P F pension रक्कम इतकी कमी आहे की अनेक कर्मचाऱ्यांना ती त्यांच्या जीवना जीवनमानासाठी पुरेशी वाटत नाही. दुप्पट पेन्शन कधी मिळेल? सरकारने प्रस्तावित केलेल्या नव्या सुधारणांनुसार E P F पेन्शन धारकांसाठी एक नवीन योजना लागू केली जाईल, ज्यामुळे ते त्यांची पेन्शन रक्कम दुप्पट करू शकतील. या योजनेचे प्रमुख मुद्दे पुढील प्रमाणे आहेत. वेतन आधारित पेन्शन वाढवणे. आता कर्मचाऱ्यांच्या पगारावर कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या आधारावर पेन्शन रक्कम निश्चित केली जाईल. जे कर्मचाऱ्यांचे वेतन अधिक आहे त्यांना अधिक पेन्शन मिळणार आहे. हे निश्चितच उच्च वेतन असणाऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे. सेवा कालावधीच्या आधारावर पेन्शन. कर्मचाऱ्यांनी किती वर्षे काम केले आहे यावर आधारित पेन्शनमध्ये वाढ होईल. जे लोक दीर्घकाळ काम करत आहेत त्यांना त्यांच्या पेन्शनमध्ये अधिक वाढ होईल. E P F खात्यातील योगदानाचा प्रभाव. कर्मचाऱ्यांनी त्यांच्या E P F खात्यात जितके अधिक योगदान दिले तितकेच अधिक पेन्शन त्यांना मिळू शकते. आता योगदानाची पातळी या योजनेत महत्त्वाची भूमिका निभावेल.
स्वयंचलित पेन्शन वाढ. नवीन योजनेनुसार पेन्शन वेळोवेळी आपोआप वाढवली जाईल, जे महागाईच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरेल. त्यामुळे निवृत्तीनंतर जास्त काळ महागाईला तोंड देणे सोपे होईल. ईपीएफ पेन्शन योजनेचा पुनरावलोकन. सरकार या योजनेचा वेळोवेळी पुनरावलोकन करणार आहे, ज्यामुळे पेन्शनधारकांच्या वाढत्या गरजा लक्षात घेतल्या जातील आणि पेन्शनची रक्कम कधीही वाढवता येईल. ईपीएफ पेन्शन वाढवण्याचे फायदे. ईपीएफ पेन्शनमध्ये वाढ झाल्याने कर्मचाऱ्यांना अनेक फायदे मिळू शकतात. काही महत्त्वाचे फायदे आपण सविस्तर बघूया. आर्थिक सुरक्षा. जास्त पेन्शन मिळाल्यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या आर्थिक बाबतीत अधिक सुरक्षितता मिळेल. हे त्यांच्या निवृत्तीनंतर चांगले जीवन जगण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. उत्तम आरोग्य. अधिक पेन्शन मिळाल्यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या आरोग्याची आणि वैद्यकीय खर्चाची योग्य व्यवस्था करता येईल. महागाईचा सामना. वाढीव पेन्शन कर्मचाऱ्यांना वाढत्या महागाईला तोंड देण्यास मदत करेल आणि ते अधिक आरामात त्यांच्या जीवनाचा आनंद घेऊ शकतील. कुटुंबाचा उदरनिर्वाह. वाढीव पेन्शनचा फायदा कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला देखील होईल, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारेल. ईपीएफ पेन्शन वाढवण्यासाठी काय करावे लागेल? तुम्हाला तुमची पेन्शन वाढवायची असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. पेन्शनचा पर्याय निवडा. ईपीएफ खाते उघडताना पेन्शन योजनेचा पर्याय निवडा. जर तुम्ही हा पर्याय निवडला नसेल तर तुम्हाला तो निवडावा लागेल. सेवेची लांबी वाढवा. जास्त काळ सेवा केल्यास तुम्हाला चांगली पेन्शन मिळेल, म्हणून कार्यकाळ वाढवण्यावर लक्ष द्या. नियोक्त्यांचे योगदान. नियोक्ता तुमच्या ईपीएफ मध्ये अधिक योगदान देईल तर तुमचे पेन्शन अधिक होईल. अशाच प्रकारचे अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.